नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं ReTech Marathi चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोबाईलवर येणाऱ्या Ads बंद कशा करायच्या ते व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला मोबाईलच्या सेटिंगमध्ये यायचं आहे. तुमच्या मोबाईलच्या सेटिंगवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मोबाईलच्या सेटिंगवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो तुम्हाला इथे एक ऑप्शन पाहायला भेटेल, अदर वायरलेस कनेक्शन. तर इथे तुम्हाला अदर वायरलेस कनेक्शन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अदर वायरलेस कनेक्शन या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सर्वात खाली ऑप्शन पाहायला भेटेल प्रायव्हेट DNS. जर मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये अदर वायरलेस कनेक्शन हे ऑप्शन नसेल तर तुम्हाला सिम्पली इथे सेटिंगच्या ऑप्शनमध्ये सर्च बारमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे DNS. DNS type केल्यानंतर तुम्हाला सिम्पली सर्च करायचं आहे. DNS search केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकाल, इथे तुमच्यासमोर प्रायव्हेट DNS हे ऑप्शन आलेलं असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही प्रायव्हेट DNS हे ऑप्शन शोधू शकता. तर तुम्हाला इथे प्रायव्हेट DNS या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. प्रायव्हेट DNS या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो, इथे तुमच्यासमोर तीन ऑप्शन तुम्हाला पाहायला भेटतील, ऑफ, ऑटो आणि डिझायनेटेड प्रायव्हेट DNS. तर मित्रांनो तुम्हाला इथे डिझायनेटेड प्रायव्हेट DNS या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला डिझायनेटेड प्रायव्हेट DNSच्या खाली इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल मॉडिफाय. तर मित्रांनो तुम्हाला इथे मॉडिफाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मॉडिफाय या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो इथे तुम्हाला वेबसाईटची लिंक टाकायची आहे. त्या वेबसाईटची लिंक आहे dns.adguard.com. हे टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली इथे ऑप्शन पाहायला भेटेल सेव्ह. तुम्हाला इथे सिम्पली सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये ज्या काही Ads येतील त्या Ads पूर्णपणे ब्लॉक होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली मोबाईलच्या सेटिंगमध्येच परत यायचं आहे. मोबाईलच्या सेटिंगमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. इथे खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला भेटेल ॲप मॅनेजमेंट. तर मित्रांनो तुम्हाला इथे ॲप मॅनेजमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ॲप मॅनेजमेंट या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल ॲप लिस्ट. इथे मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये असू शकतं ॲप मॅनेजर असेल किंवा ॲप्स म्हणून असेल किंवा ॲप लिस्टसुद्धा असू शकतं. तर माझ्या मोबाईल फोनमध्ये इथे ॲप लिस्ट हे ऑप्शन आहे, तर मी इथे ॲप लिस्ट या ऑप्शनवर क्लिक करणार आहे. ॲप लिस्ट या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये जेवढे ॲप्लिकेशन असतील त्या सर्व ॲप्लिकेशन तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
आता मित्रांनो, तुम्हाला इथे एक असं ॲप्लिकेशन पाहायचं आहे जे एक ॲप मालवेअर आहे. तर मित्रांनो, त्या ॲपला ना लोगो असतो ना ॲपच्या समोर नाव असतं, तर ते मालवेअर ॲप असतं, ज्यामुळे मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये ॲड्स येत असतात. जर तुम्हाला तो ॲप दिसत नसेल तर तुम्ही डार्क मोडवर मोबाईलची स्क्रीन करू शकता. तर मी तुम्हाला इथे डार्क मोडवर मोबाईलची स्क्रीन करून दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मोबाईलची स्क्रीन डार्क मोडवर झाल्यानंतर ॲप्लिकेशन जे आहेत त्या एकदम ठळक दिसत आहेत. तर आता तुम्हाला इथे एक असं ॲप्लिकेशन दिसेल ज्याला लोगोसुद्धा नाही आणि त्यासमोर नावसुद्धा नाही. तर ते ॲप्लिकेशन एक राऊंड शेपमध्ये असतं आणि पूर्ण व्हाईट असतं. तर ते एक मित्रांनो मालवेअर ॲप असतं. तर मित्रांनो, माझ्या फोनमध्ये अगोदर ते मालवेअर ॲप होतं जे मी इथून डिलीट केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो मी इथे ते ॲप तुम्हाला दाखवू शकत नाही. ते ॲप शोधल्यानंतर मित्रांनो तुम्हाला डार्क मोडवर मोबाईलची स्क्रीन केल्यानंतर तो ॲप तुम्हाला सहज दिसू शकेल. लाईट मोडवर एवढा तुम्हाला तो ॲप दिसणार नाही. त्यामुळे मोबाईलची स्क्रीन ही डार्क मोडवर करून तुम्हाला तो ॲप शोधायचा आहे. तो ॲप शोधल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या ॲपवर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, मी इथे एक्झाम्पल म्हणून मी इथे एखाद्या ॲपला सिलेक्ट करत आहे. तर तुम्हाला तो मालवेअर ॲप सिलेक्ट करायचा आहे जो राऊंड सर्कलमध्ये असेल आणि पूर्ण व्हाईट असेल, त्याला लोगो नसेल आणि त्यासमोर ॲपचं नावसुद्धा नसेल. तर तो ॲप तुम्हाला मोबाईलची स्क्रीन ही डार्क मोडवर ठेवूनच शोधायचा आहे, तरच तुम्हाला तो सहजरित्या मालवेअर ॲप जो आहे तो दिसणार आहे. तर मी इथे एक्झाम्पल म्हणून ह्या ॲपला सिलेक्ट करत आहे. तुम्ही त्या मालवेअर ॲपला सिलेक्ट करायचं आहे. ॲपला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली इथे ॲपच्या खाली मित्रांनो तुम्हाला इथे डिलीट हे ऑप्शन पाहायला भेटेल. या डिलीटच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डिलीटच्या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो, इथून तुम्हाला तो मालवेअर ॲप जो आहे तो अनइन्स्टॉल करून टाकायचा आहे. तर अनइन्स्टॉल करून टाकण्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथे सिम्पली ओके या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओके या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमधून तो मालवेअर ॲप जो आहे तो डिलीट होणार आहे आणि तुमच्या मोबाईल फोनमध्ये त्या मालवेअर ॲपमुळे येणाऱ्या ॲड्स या बंद होणार आहेत. ही सेटिंग झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मोबाईलची स्क्रीन लाईट मोडवर करून घ्यायची आहे. आपल्याला फक्त तो मालवेअर ॲप दिसण्यासाठी आपण मोबाईलची स्क्रीन ही डार्क मोडवर केली होती. आत्ता तुम्ही मोबाईलची स्क्रीन ही लाईट मोडवर करू शकता. मोबाईल स्क्रीन लाईट मोडवर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून सिम्पली बॅक यायचं आहे. तर मित्रांनो, ह्या झाल्या मोबाईल फोनच्या सेटिंग. तर मित्रांनो, आता आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये काही सेटिंग करायच्या आहेत, यामुळे क्रोम ब्राउझरमध्ये येणाऱ्या ॲड्स या बंद होणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला क्रोम ब्राउझर ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे.
क्रोम ब्राउझर ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो, इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन डॉट दिसत आहेत. या तीन डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर जसं क्लिक कराल मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत सर्वात खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला सेटिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेटिंग या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो, इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. स्क्रॉल करत खाली आल्यानंतर इथे मित्रांनो, तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल साईट सेटिंग. तर या साईट सेटिंग ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साईट सेटिंग या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. स्क्रॉल करत खाली आल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन पाहायला मिळेल, पॉपअप्स अँड रिडायरेक्ट्स. तर इथे तुम्हाला पॉपअप्स अँड रिडायरेक्ट्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पॉपअप्स अँड रिडायरेक्ट्स हे ऑप्शन जर तुमचं ऑन असेल तर ह्या ऑप्शनला तुम्हाला ऑफ ठेवायचं आहे. या ऑप्शनला ऑफ ठेवल्यानंतर काय होईल मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमध्ये स्क्रीनवर ॲड्स येतात, जसे की पॉपअप्स ॲड्स आणि रिडायरेक्ट्स ॲड्स येतात. जसे की तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये वेबसाईटवर व्हिजिट करता आणि व्हिजिट केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमध्ये खूप साऱ्या अशा ॲड्स येतात आणि त्या ॲड्सवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, दुसऱ्याच वेबसाईटवर रिडायरेक्ट होतात. तर अशा ॲड्सला मित्रांनो, पॉपअप्स अँड रिडायरेक्ट्स हे ऑप्शन ऑफ ठेवलं तर पॉपअप्स अँड रिडायरेक्ट्स ॲड बंद होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला साईट सेटिंगमध्येच पॉपअप्स अँड रिडायरेक्टच्या खाली ऑप्शन पाहायला भेटेल इंट्रुसिव्ह ॲड्स. तर इथे तुम्हाला इंट्रुसिव्ह ॲड्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इंट्रुसिव्ह ॲड्स हे ऑप्शन जर तुमचं ऑन असेल तर या ऑप्शनलासुद्धा तुम्हाला ऑफ ठेवायचं आहे. या ऑप्शनला ऑफ ठेवल्यानंतर मित्रांनो, काय होईल, तुमच्या मोबाईल फोनमधून क्रोम ब्राउझरमध्ये ज्या काही मिसलिडिंग ॲड्स येत असतात त्या मिसलिडिंग ॲड्स बंद होणार आहेत. तर मित्रांनो, ह्या सर्व सेटिंग केल्यानंतर तुमच्या मोबाईल फोनमध्ये येणाऱ्या ॲड्स या बंद होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.